आपण या व्हिडिओमध्ये पीकविमा, अनुदान, नुकसान भरपाई व तसेच शेतकरी योजना mahadbt शेतकरी योजनेबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आपण सुरुवातीला पीकविमा मंजूर झाला आहे का नाही, तर आपल्याला किती पैसे मिळणार किंवा मित्रांनो हे मोबाईलवर कसे पाहिजे याबाबत सविस्तर माहिती आपण पाहूया. त्यानंतर मित्रांनो आपण नुकसान भरपाईविषयक माहिती आपण पाहूया. तर मित्रांनो आपल्याला सुरुवातीला गुगल क्रोममध्ये यायचं आहे. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला PMFBY असं सर्च करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पहिल्याच वेबसाईटवर म्हणजेच pmfby.gov.in या वेबसाईटवर क्लिक करून आपण पहिल्याच वेबसाईटला जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला फार्मर कॉर्नर हे ऑप्शन दाखवलं जाईल मित्रांनो. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला फार्मर लॉग इन हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकून मित्रांनो लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो लॉग इन होण्यासाठी पीकविमा भरताना जो आपला पीकविमा पावतीवरील नंबर आहे तो नंबरच टाकून आपल्याला लॉग इन करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो तर हे कसे सविस्तर माहिती तुम्हाला जर हवी असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून मित्रांनो तुम्ही या व्हिडिओसुद्धा पाहू शकता मित्रांनो. तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही त्यानुसार तुम्ही जसे पीकविमा आपल्याला किती मिळणार किंवा याबाबत माहिती आपण पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपण लाईव्ह डेमो या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो आपल्याला सुरुवातीला गुगल क्रोममध्ये यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला PMFBY असं सर्च करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पहिल्याच वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं मित्रांनो आपण इथं या ठिकाणी दाखवलं आहे की प्रधानमंत्री फसल बीमा योजना क्रॉप इन्शुरन्स PMFBY यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या वेबसाईटचं होमपेज येईल. वेबसाईट थोडं लोड घेत आहे मित्रांनो, थोडे वेळ आपल्याला वाट पाहायची आहे. किंवा मित्रांनो तुम्ही एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं लिंक, त्या लिंकवर क्लिक करा, त्यानुसार तो व्हिडिओ पहा, त्यानुसार तुम्ही आपण पीक विम्याचे स्टेटस वगैरे माहिती पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हे सध्या वेबसाईट लोड घेत आहे, म्हणजेच मित्रांनो थोडं वेळ प्रतीक्षा करायला मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आपण दुसरी माहिती आपण पाहणार आहोत, जेणेकरून जास्ती वेळ वाया जाणार नाही मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आपल्याला आता आपण पीक विमाबाबतची माहिती पाहिली आहे मित्रांनो. त्यानंतर आता आपण दुसरी माहिती जसं की मित्रांनो महाBMS या वेबसाईटवरती शेळी पालनासाठी मित्रांनो किंवा गाई म्हशी यासाठी अनुदान मिळणार आहे मित्रांनो. तर हे अनुदान 75% मिळणार आहे. तर मित्रांनो या अनुदानासाठी आपण अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागतात याबाबत सविस्तर माहिती आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो.
तर यासाठी मित्रांनो आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या वेबसाईटवरच्या लिंकवरती क्लिक करा. त्यानुसार मित्रांनो आपण याच होम पेजवर येताल. ह्या होम पेजमध्ये मित्रांनो आपण शेतीविषयक सर्व माहिती या पोस्ट टाकली आहे मित्रांनो, ती पोस्ट तुम्ही पाहून त्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. तर शेळीपालनासाठी मित्रांनो अर्ज कसा करायचा याबाबत सविस्तर माहितीसाठी आपल्या चॅनलवरती मित्रांनो एक व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. त्यानुसार मित्रांनो आपण शेळीपालन किंवा गाय म्हशी यासाठी 75% किंवा अनुसूचित जाती जमातीसाठी मित्रांनो 75% अनुदान मिळणार आहे. आणि मित्रांनो जे सर्वसामान्य म्हणजेच खुला प्रवर्ग येथील शेतकऱ्यांना 50% अनुदान हे मिळणार आहे मित्रांनो. तर याचबरोबर मित्रांनो आपल्याला अनुदानावर इलेक्ट्रिक वाहन म्हणजेच मित्रांनो जसे की यामध्ये 2 चाकी वाहने किंवा 4 चाकी यापेक्षा मोठे वाहने, माल वाहतूक करणारे वाहनासाठी सुद्धा मित्रांनो आपल्याला अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक वाहन धोरण 2025 नुसार मित्रांनो इलेक्ट्रिक वाहनांना अनुदानसुद्धा मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण या ठिकाणी थोडीशी माहिती पाहूया. जसे की मित्रांनो याविषयी एक GR आला होता, महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2021मध्ये हे जाहीर केले होते मित्रांनो. तर त्याची अंमलबजावणी होण्यास सुरुवात झाली मित्रांनो. तर मित्रांनो आपण पाहू शकता महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 या धोरणामध्ये समाविष्ट बाबी ह्या पुढीलप्रमाणे आहेत. जसे की दृष्टिकोन, इलेक्ट्रॉनिक वाहनांचे उत्पादन व वापर यास मोठ्या व्यापक प्रमाणावर चालना देऊन चार्जिंगविषयक पायाभूत सुविधांचा विस्तार करून पर्यावरणीय शाश्वतता व आर्थिक वाढ व ऊर्जा सुरक्षिततेसाठी योगदान देणाऱ्या शाश्वत आणि नाविन्यपूर्ण परिवहन उपाययोजनांना प्रोत्साहन देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो सर्व जनता म्हणजे जास्तीत जास्त प्रमाण मित्रांनो इलेक्ट्रिक वाहनाकडे यावे या उद्देशाने या योजनेसाठी मित्रांनो जसे इलेक्ट्रिक वाहनासाठी अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता स्क्रीनवर कोणत्या वाहनासाठी किती अनुदान मिळणार आहे. जसे की 2 चाकी किंवा 4 चाकी असेल किंवा अवजड वाहन असतात मित्रांनो, मोठ्या माल वाहतूक यासाठी मित्रांनो अशा आपण पाहू शकता स्क्रीनवरती एवढे अनुदान आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच आपण माहिती घेतली होती की शेळी पालनासाठी 75% अनुदान या संदर्भात थोडी ही योजना काय आहे, अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कुठली लागतात याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण अर्ज कसा करायचा, ही योजना काय आहे हे पाहूया. जसे की मित्रांनो, आपल्याला अर्ज करण्यासाठी https://ahmahabms.com या वेबसाईटवर आपल्याला ऑनलाईनरित्या अर्ज करू शकता मित्रांनो. तर अर्ज कसा करायचा मित्रांनो, यासाठी सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कागदपत्रे कुठले कुठले लागतात हे पाहूया. जसं की मित्रांनो, फोटो ओळखपत्राची सत्यापित म्हणजे आपण एक फोटो अनिवार्य आहे मित्रांनो. सातबारा 8 अ अपत्य दाखला म्हणजेच मित्रांनो स्वयंघोषणापत्र, यामध्ये आपलं शेतकऱ्यांचं नाव टाकायचं आहे व इतर माहिती टिकमार्क करून आपण या योजनेसाठी हमीपत्र असल्यासारखे एक फॉर्म आहे मित्रांनो, तो आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आधार कार्ड, सातबाऱ्यामध्ये लाभार्थ्याचं नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र, अनुसूचित जाती जर असेल तर शेतकरी त्यासाठी आपल्याला जातीचा दाखलासुद्धा गरज आहे मित्रांनो. रहिवासी प्रमाणपत्र, बँक खात्याचं पासबुकचं झेरॉक्स मित्रांनो. यानंतर मित्रांनो, शेतकरी जर बचत गटात जर असेल तर मित्रांनो त्या बँक खात्याचे पासबुकाची पहिल्या पानाची झेरॉक्स, रेशन कार्ड असेल तर मित्रांनो रेशन कार्ड हे कंपल्सरी लागणार आहे. दारिद्र्य रेषेखाली असल्यास शेतकरी तो आपणाला दारिद्र्य रेषेखाली असल्याचं प्रमाणपत्र, दिव्यांग असेल तर मित्रांनो त्यासाठी हे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. शैक्षणिक दाखला लागणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता योजनेसाठी 75% अनुदान हे मिळणार आहे मित्रांनो. आपण फोटोमध्ये सुद्धा पाहू शकता मित्रांनो. यामध्ये मित्रांनो आपल्याला 10 मेंढ्या आणि एक नर मेंढा असा हे गट असतो मित्रांनो. हे मेंढीसाठी आणि शेळीसाठी मित्रांनो 10 शेळी आणि एक नर असतो मित्रांनो. तर मित्रांनो, याबाबत आपण थोडीफार माहिती जाणून घेतली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो, आपण ई पीक पाहणीविषयी थोडीशी माहिती पाहूया. सुरुवातीला मित्रांनो, ई पीक पाहणी म्हणजे काय, कसं हे ॲप डाउनलोड कसे करायची. तर मित्रांनो, आता खरीप हंगाम चालू झाले तर खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी हे कशी करायची मित्रांनो हे आपण पाहूया. जसं की मित्रांनो, ई पीक पाहणी कशी करायची, ई पीक पाहणीचे फायदे काय, न केल्यास तोटे काय, कुठले कुठले प्रॉब्लेम येतात. त्यानंतर ई पीक पाहणी केल्यानंतर सातबाऱ्यावरती नोंद किती दिवसांनी होते हे आपण पाहूया. जसं मित्रांनो आपण पाहू शकता ई पीक पाहणी म्हणजे काय. ई पीक पाहणी म्हणजे मित्रांनो सातबारावर पिकाची नोंद करणे, म्हणजेच आपल्या शेतात जे पीक पेरले आहे मित्रांनो त्या पिकाची आपल्याला सातबाऱ्यावरती आपली नोंद होते मित्रांनो. म्हणजे गव्हर्मेंटला कळविण्यासाठी मित्रांनो आपण ज्या पिकाचा विमा भरला आहे मित्रांनो ते पीक आपल्याला सातबारावरती पीक नमुना 12 यावरती आपल्याला खालती दाखवलं असतं मित्रांनो. म्हणजे आपल्या ह्या जमिनीवरती, विशिष्ट जमिनीवरती कोणते पीक आपण पेरले आहे, किती क्षेत्र आहे, म्हणजे किती एकर हे आपण पीक पेरले आहे, आपल्याला सातबारा काढल्यानंतर खालती आपल्याला दाखवले जाते मित्रांनो. तर मित्रांनो, हे ॲप मित्रांनो आपल्याला सुरुवातीला गुगल प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे मित्रांनो. गुगल प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपल्याला ई पिक पाहणी असं सर्च करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ई पिक पाहणीचे आपल्याला ॲप डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. याविषयक सुद्धा एक आपला चॅनलवरती एक व्हिडिओ अवेलेबल आहे, तो तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर मित्रांनो आपण ई पीक पाहणीचे फायदे काय काय आहेत हे पाहूया. तर मित्रांनो, ई पीक पाहणीचे फायदे, ई पीक पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांना पीकविमा, अनुदान, नुकसान भरपाई या किंवा इतर योजनांचा लाभ आपल्याला या ठिकाणी मिळतो मित्रांनो. जसे की मित्रांनो आपण पीक विमा भरला आहे, परंतु जर ही पीक पाहणीच केली नाही तर या आपल्याला पीकविमा, अनुदान अशा इतर योजनेचा लाभ आपल्याला या ठिकाणी मिळणार नाही मित्रांनो. तसेच मित्रांनो सातबाऱ्यावर आपण पेरलेल्या पिकाची नोंद सातबाऱ्यावर होते मित्रांनो. सातबाऱ्यावर विहीर, बोरवेल किंवा सातबाऱ्यावर झाडे वगैरे लावायचे असेल तर मित्रांनो आपण ई पीक पाहणी ॲपवरती एका वर्षाकरिता आपण ही नोंद करू शकतो. तर याचबरोबर मित्रांनो आपण ई पीक पाहणी करताना काय माहिती असायला हवी ही पाहूया मित्रांनो. यामध्ये मित्रांनो आपल्याला सुरुवातीला आपल्या जवळ पीक विमा पावती असायला हवी, जेणेकरून मित्रांनो आपण पीक भरले आहे, पीक विमा भरले तर त्याची पावती असणे गरजेचे आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याला त्यामध्ये त्या पावतीवरती शेताचा गट नंबर, खाते नंबर, त्यानंतर मित्रांनो आपल्याला किती कोणकोणते पीक पेरले आहे आणि पीक पेरणीचा दिनांक आपले विमा पावतीवर मित्रांनो आपण हा पीक पेऱ्यावरती लिहिला असतो मित्रांनो, त्या तारखेची आपल्याला गरज पडते मित्रांनो. तर मोबाईल नंबर हवा असतो मित्रांनो. शेतकऱ्यांना आपल्या सातबाऱ्यावरती विहीर, बोरवेल किंवा शेततळे ही कोणती नोंद करायची हे याबाबत माहिती असायला हवी. आपलं चालू पड असेल तर किती आहे, नंतर पीक पेरणीची तारीख म्हणजे पेरणीची तारीख किती आहे मित्रांनो, जसं लागवड तारीख ही आपल्याला माहिती असायला हवी मित्रांनो. तर आपल्याला जे आपले शेत आहे त्या शेतात आपल्याला योग्य त्या लोकेशनवरती जाणं गरजेचं आहे आणि त्या लोकेशनवरतीच आपल्याला गेल्यानंतर आपल्याला फोटो काढून सबमिट करायची, पिकाचे फोटो काढणे गरजेचे आहे मित्रांनो. तर ही पीक पाहणी आता कशी करायची मित्रांनो, सर्वात महत्त्वाची माहिती. जसे की मित्रांनो आपण प्ले स्टोअरवरून एक ॲप डाउनलोड केलं. ॲप डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला जेवढे काही परमिशन मागतील ते परमिशन द्यायचे आहे. जसे की लोकेशन असेल किंवा मित्रांनो कॅमेरा असे ऑप्शन येतील मित्रांनो, ते आपल्याला परमिशन द्यायचे आहे. त्यानंतर विभाग निवडायचा आहे मित्रांनो. जसं आपलं क्षेत्र हे आपलं गाव कोणत्या विभागामध्ये येते, जसं छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल किंवा अमरावती असेल, या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर उजव्या साईडला दिलेल्या बाणावरती आपल्याला क्लिक करून पुढे जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन हे ऑप्शन निवडायचं आहे. तर त्यानंतर आपलं शेतीबद्दल माहिती विचारायचं, जसं आपलं शेत कुठं आहे ते मित्रांनो आपल्याला जसं जिल्हा, तालुका, गाव, गट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या खालील बॉक्समध्ये गट नंबर टाकल्यानंतर तुमच्या खालील बॉक्समध्ये मित्रांनो आपल्याला आपलं शेतकऱ्याचं नाव सिलेक्ट करायचं आहे. नाव सिलेक्ट केल्यानंतर मोबाईल नंबर टाकून गेट OTPवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर संकेतांक भरा या ऑप्शनवर यामध्ये OTP टाकायचा आहे मित्रांनो आणि तुम्ही लॉग इन करून घ्यायचं. तर लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो आता आपलं पुढची स्टेप सातबाऱ्यावर आपलं पीक कसं नोंदवायचं. सातबाऱ्यावरती पीक नोंदवण्याकरिता मित्रांनो आपला पीक माहिती नोंदवा ह्या 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. सुरुवातीला आपल्याला पहिलं ऑप्शन चालू किंवा चालू पड किंवा इतर माहिती आपल्याला नोंदवायची असते मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांचे जर चालू पड आहे त्या शेतकऱ्यांचे हे ऑप्शनमध्ये आपल्याला माहिती भरायची आहे. नंतर आपण डायरेक्ट पीक माहिती नोंदवा हे ऑप्शन निवडायचे मित्रांनो. त्यानंतर गट नंबर सिलेक्ट करायचा आहे, खाते नंबर सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. खाते नंबर आणि गट नंबर सिलेक्ट केल्यानंतर आपले क्षेत्र किती आहे, आपली जमीन किती आहे त्या गट नंबरमध्ये ही माहिती दाखवली जाईल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला कोणते पीक लावायचे आहे, जसं आपण विमा पावतीवर जे विमा भरले ते पीक आपल्याला लावणे गरजेचे असते मित्रांनो. तर ते पीक किती आहे हे आपल्याला टाकायचं आहे. पीक निवडामध्ये आपल्याला पीक हे आपल्याला निवडायचं आहे. त्या मित्रांनो आपल्याला 2 हंगाम दिसतील, जसं की खरीप आणि रब्बी हे हंगाम दिसतील मित्रांनो. सध्या आपल्याला जर पीक खरीप हंगामातील पीक आहे तर त्या आपल्याला खरीप हंगाम निवडायचा. जर आपण रब्बी हंगामामधील जर पिकाची पीक पाहणी करायचं तर आपल्याला रब्बी हंगाम हे क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर पीक निवडावर क्लिक करून आपण कुठले पीक किती एकर किंवा किती क्षेत्र आपण म्हणजे किती गुंठे पीक विमा भरला आहे तेवढं आपण इथं टाकणं विचारत आहे. तर आपण जसं की मित्रांनो आपण 1 एकर जर पीक असेल तर आपल्याला 1 एकरसाठी आपल्याला 0.40 हे ऑप्शन निवडायचं आहे. तर जलसिंचनाचे साधन जसं की मित्रांनो विहीर, बोरवेल, शेततळी हे ऑप्शन आपल्याला जे आहेत ते आपण टाकायचं. जर आपलं कोरडवाहू जमीन असेल तर मित्रांनो अजलसिंचित हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपला पुढील बाणावरती क्लिक करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे उजव्या साईडला मित्रांनो हिरव्या बॉक्समध्ये बाण असतं त्या बाणावर क्लिक करायचं आहे. तर लोकेशन आपण चालू ठेवून अक्षांश रेखांश मिळवा ह्या खालच्या बटनावर क्लिक करून आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपल्याला लोकेशन दाखवलं जाईल. तर योग्य त्या लोकेशनवरती आपल्याला जायचं आहे मित्रांनो. योग्य त्या लोकेशनवरती गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला जर समजा तर आपण योग्य लोकेशनवरती गेलात तर आपणाला जर व्यवस्थित जर लोकेशनचा प्रॉब्लेम असेल तर मित्रांनो आपण पुढील ऑप्शनवरती क्लिक करू शकता मित्रांनो. जसे की मित्रांनो अक्षांश रेखांश मिळवावर रिफ्रेश करून आपण योग्य त्या लोकेशनवरती जाऊन पिकाचे फोटो काढायचा आहे आणि अपलोड करायचं आहे मित्रांनो. अपलोड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला आज एक वेळ सर्व माहिती भरली आपल्याला दाखवली जाईल. ती माहिती आपण सविस्तर पाहू शकता. जर काही चुकली असेल तर मागे जा ऑप्शनवर क्लिक करून आपण मागे जाऊ शकता. त्यानंतर टिकमार्क करून आपल्याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर मित्रांनो आपले ई पीक पाहणी झालेली आहे. तर परंतु लास्टला मित्रांनो आपल्याला होमपेजवर यायचं आहे. होमपेजवरती 6 नंबरच्या ऑप्शनवरती गावची यादी यावर क्लिक करा मित्रांनो आणि त्या यादीवरती आपलं शेतकऱ्यांची नावं दाखवली जाईल. त्या नावामध्ये आपल्याला हिरव्या बॉक्समध्ये आपलं नाव आहे का नाही चेक करायचं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण ई पीक पाहणी करू शकता मित्रांनो. आता हे झालं ई पीक पाहणी म्हणजे पिकाची माहिती नोंद केली मित्रांनो. आता आपण डायरेक्ट पुढची माहिती, जसं सातबाऱ्यावर झाडे लावायची जर आवश्यकता असेल तर मित्रांनो आपण झाडेसुद्धा लावू शकता एक वर्षाकरिता ई पीक पाहणी ॲपच्या मदतीने. तर मित्रांनो सुरुवातीला आपल्याला होम पेजवरती यायचं आहे. त्यानंतर बांधावरील झाडं हे ऑप्शन दिसेल मित्रांनो, त्यावर क्लिक करा. त्यामध्ये सेम प्रोसेस मित्रांनो आपण पिकाची माहिती दिली त्याप्रमाणेच आहे मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला गट नंबर, खाते नंबर आणि झाडाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर झाडाची संख्या आपण टाईप करू शकतो. जसं आपल्याला आंब्याचं झाड लावायचं असेल तर मित्रांनो ते झाडाची संख्या किती झाडं आहेत ते टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो झाडाचे फोटो काढून अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर मित्रांनो टिक मार्कचं ऑप्शन येईल आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर मित्रांनो आपलं व्यवस्थितरित्या सातबाऱ्यावरती एक प्रकारे एका वर्षाकरिता आपण झाडाची नोंद केलेली आहे असं दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो आपण ही सर्व माहिती भरली तर आपण किती दिवसात ही आपल्या सातबाऱ्यावर येते ही आपल्याला सर्वात महत्त्वाची आणि आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो आपण ई पीक पाहणी केल्यानंतर 1 महिना ते 45 दिवसाच्या आत या पिकांची नोंद आपल्या सातबाऱ्यावर होते मित्रांनो. सातबारा म्हणजेच नेमके मित्रांनो सातबाऱ्यासोबत सातबारा काढते वेळेस मित्रांनो आपल्याला खालच्या साईडला सातबारा पीक नमुना 12 असं असतं मित्रांनो. त्यावरती आपल्याला खालती शेतकऱ्यांचे डाव्या साईडला गट नंबर, त्यानंतर मित्रांनो क्षेत्र, पीक कुठले आहे, हंगाम आणि क्षेत्र किती एकर आहे ते आपल्याला या ठिकाणी दाखवलं जाईल. त्यामध्ये मित्रांनो पिकाचे म्हणजे आपण माहिती दिलेली जसं की सिंचनची, जसं विहीर, बोरवेल असं ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा दाखवलं जाईल मित्रांनो. तर जेवढे लवकर तुम्ही मित्रांनो जसं ई पीक पाहणी झाली, सुरुवात झाल्यानंतर तुम्ही जर लवकरात लवकर जर ई पीक पाहणी केली तर मित्रांनो लवकरच आपल्याला एक महिनासुद्धा वेळ लागू शकत नाही मित्रांनो, लवकर नोंद होते. आणि जर तुम्ही उशिरा जर नोंद केली तर मित्रांनो याची तुम्हाला उशिरासुद्धा ऑनलाईन नोंद होऊ शकते मित्रांनो. तर मित्रांनो ई पीक पाहणीविषयक जर काही तुम्हाला अडचणी असेल तर मित्रांनो तुम्ही अडचणी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता मित्रांनो. तर शेतीविषयक अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो अजून कुठली जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मित्रांनो नक्की सांगण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता पुढच्या योजनेची माहिती पाहणार आहोत. जसे की आपल्याला सर्वात महत्त्वाची योजना शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची म्हणजेच सर्वात चांगली योजना जसं की mahadbt. तर mahadbt योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणते लागतात, शेतकऱ्यांना कोणकोणत्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र, अटी शर्ती, कोणत्या नियमाचे पालन करावे लागते, तर अनुदान किती टक्के मिळते याबाबत थोडीफार माहिती आपण जाणून घेण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करू मित्रांनो. याबाबत सुद्धा मित्रांनो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहेत, तर आपण प्लेलिस्टमध्ये जाऊन व्हिडिओसुद्धा पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपण डायरेक्ट mahadbt विषयक थोडक्यात माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहेत मित्रांनो.
मित्रांनो, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांशी निगडीत mahadbt scheme 2025 म्हणजेच विविध योजनेसाठी अंमलबजावणी करण्यात येत असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना प्रत्येक योजनेसाठी लेखी स्वरूपात स्वतंत्र अर्ज करावे लागत होते. परंतु मित्रांनो, आता काही योजनांमध्ये ऑनलाईन माध्यमातून मित्रांनो आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यास ऑप्शन आलेले आहे मित्रांनो. जसं आपल्याला mahadbt योजनेवरती आपण अर्ज मोबाईलवरून सुद्धा अर्ज करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपला अर्जदार सुरुवातीला आपला अर्जदार नोंदणी करायचं आहे मित्रांनो, म्हणजे रजिस्टर करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ऑनलाईन म्हणजे घर बसले जर करत असेल तर मित्रांनो आपल्याला mahadbt योजनेचा रजिस्टर जर ऑनलाईन आपल्या घर बसल्या करत असाल तर मित्रांनो आपला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. आपण जर CSC centre किंवा इतर ऑप्शनमध्ये असेल तर मित्रांनो बायोमेट्रिक पद्धतीने सुद्धा आपण हे रजिस्ट्रेशन करू शकता मित्रांनो. रजिस्ट्रेशन केल्यानंतर मित्रांनो आपला ID आणि पासवर्ड म्हणजेच युजर नेम आणि पासवर्ड हा तयार केलेला असतो मित्रांनो. तो आपण लॉग इन करते वेळेस आपल्याला विचारला जातो मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपण लॉग इन केल्यानंतर वैयक्तिक तपशील मित्रांनो, शेतकऱ्याची डिटेल माहिती आपल्याला शेतकऱ्यांचे मित्रांनो वय असेल किंवा बँक अकाउंट, शेतीचे म्हणजे शेतीचा तपशील, शेतजमिनीचा, ती सर्व माहिती आपल्याला भरून 100% प्रोफाईल पूर्ण करायची आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला अर्ज कराय ऑप्शनमध्ये मित्रांनो आपण भरपूर असे ऑप्शन येतील मित्रांनो, जसे की आपण कृषी यांत्रिकरण, सिंचन साधने, या कृषी यांत्रिकरण मित्रांनो आपण ट्रॅक्टर चलित वाहने, ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर किंवा मनुष्यचलित, बैलचलित अवजारे, असे अनेक योजना आपल्याला म्हणजे प्रोडक्टसाठी आपण फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर सिंचनमध्ये मित्रांनो तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन, शेततळे, शेततळ्याचे अस्त्रीकरण असेल मित्रांनो, जेणेकरून यामध्ये सिंचनमध्ये पाणी देण्याच्या अवजाराची साठी आपण फॉर्म भरू शकता. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे बियाणे, औषधे, खते, यासाठी मित्रांनो आपण फॉर्म भरू शकता. त्यानंतर असेल तर मित्रांनो फळ उत्पादन, फळबाग लागवड असेल मित्रांनो, किंवा काढण्यासाठी पीक काढण्यासाठीचे अवजारे असतील मित्रांनो, यामध्ये आपण फॉर्म भरू शकता. तर अनुसूचित जाती जमातीसाठी मित्रांनो जे कास्टचे शेतकरी आहेत मित्रांनो त्यांना विशेष अशा योजना या ठिकाणी असतात मित्रांनो. या योजनेमध्ये मित्रांनो विहीर बांधणी असेल किंवा जुने विहीर नवी विहीर दुरुस्ती असेल, अशा अनेक योजनेसाठी आपण अर्ज करू शकता मित्रांनो. तर आपण अर्ज करण्यासाठी शुल्क म्हणजेच किती फीस आकारली जाते मित्रांनो, तर या मित्रांनो 23 अर्ज करते शेतकऱ्यांना 20 रुपये हे चार्जेस आकारले जातात. तर GST मिळून मित्रांनो 3 23 GST 3 रुपये 60 पैसे, जसं की 23 रुपये 60 पैसे हे आपल्याला एकूण अर्ज शुल्क करावे लागते मित्रांनो. तर हे शेतकऱ्यांना वर्षातून एकदा 23.60 पैशाचं आपल्याला पेमेंट करावं लागतं मित्रांनो. मग वर्षभर आपल्याला अर्ज करते वेळेस पैसे किंवा फी भरावी लागणार नाही मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो आपण जर ऑनलाईन मोबाईलवरती जर ह्या ठिकाणी अर्ज करत असेल तर मित्रांनो आपला 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करायचं आहे. आणि जर आपण CSC किंवा इतर जर ठिकाणी आपण फॉर्म भरत असाल तर त्या ठिकाणी मित्रांनो एक्स्ट्रा चार्जेस 100 किंवा 150 रुपये घेऊ शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, कागदपत्रे कुठले लागतात? तर सातबारा 8 असेल किंवा बँक अकाउंट, आपण ज्या ज्या घटकासाठी अर्ज करतात त्याविषयी मित्रांनो कोटेशन असतात मित्रांनो. आणि जर मित्रांनो लाभार्थ्यांना अनुदान कसे मिळतात, तर आधार लिंक अकाउंटला आपल्याला अनुदान मिळते मित्रांनो. तर मित्रांनो, अजून जर कुठली माहिती हवी असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून बियाण्यासाठी 100% अनुदानावर फॉर्म भरण्यास सुरुवात झाली होती मित्रांनो. तर शेवटची तारीख मित्रांनो 2 जून ही होती. कालच ही तारीख संपलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, अधिक माहितीसाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. यामध्ये मित्रांनो शेतीविषयक योजना असतील, ई पीक पाहणी, पीकविमा, नुकसान भरपाई, अनुदान, शेतकऱ्यांविषयक कृषी सिंचन योजना असेल, कृषी यांत्रिकरण, mahadbt योजना, शेळीपालन किंवा इतर योजनेसाठी अर्ज कसा करायचा, महात्मा गांधी रोजगार हमी योजना, कांदा चाळ योजना, अशा अधिक माहिती आपण या लिंकवरती क्लिक करून सर्व माहिती पाहू शकता मित्रांनो. आपण जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील असेच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. धन्यवाद.